म्हणून ब्लॉग बनवायला आलो होतो. बघू शकता हॉल आहे माऊली मंग कार्यालय हॉल, बघू शकता. हे बघा इथं लबुबू आहे. तर काही आता बर्थडे चालू होणार रे, तर बघू शकता. युवराजचा बर्थडे किती होईल? बघ बघ. तर आता तुम्हाला जेवणाची इथे गेल्यावर भेटतो, तर चला जरा जाऊया. तर काय जरा टाइमात माझे मित्र पण येणार आहेत, तर ते आले तुम्हाला भेटतो. तर काय आता घरी चाललो आपला बाबूला भेटायला, मग तुम्हाला आता तिकडे गेलो भेटतो. तर काय आलेलो आहे घरी काम होता म्हणून, तर आता तुम्हाला आतमध्ये गेलो भेटतो. तर काय आतमध्ये आलेलो आहे, बघू शकता. तर काय तिथं लपू आहे, सगळे त्याच्याशीच खेळतात बारीक पोरं. बघू शकता तिथं फोटो लाईव्ह आहे म्हणजे. तर म्हणजे ब्लॉग आवडत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तरी करूनच टाका. तर आता तुम्हाला जरा टायमात भेटतो. तर काय आमचे मित्र आले, तर बघा इथं टॅटू काढतात. दाखव ना, चल सोशल मीडियाला दाखव. काढला. तर काय इथं टॅटू चालू आहे. तर काय जे बोलत होते म्हणून व्हिडिओ काढले.
त्याच्या आधीचा प्रश्न आहे सर, लग्नाला किती वर्ष झाले? वीस वर्ष. बरोबर सांगितलं, वीस वर्ष. कारण की कसं होतं सर की मी जेवढ्या पण पार्टीमध्ये वगैरे जातो तर तिकडे मी हा प्रश्न पुरुषांनाच विचारतो, कारण की पुरुषांना जास्त करून लक्षात नसतं की लग्नाला किती वर्ष झाले. आता तुम्ही सांगितलं वीस आणि मॅडमना विचारलं असताना मॅडमने सांगितलं तेवीस, मग कसं मी तर निघून जाईल दोघांमध्ये.
माझं हिच्यावरती प्रेम आहे, उषावर.
सर तुमचं त्यांच्यावरती प्रेम आहे हे तुम्हाला त्यांमध्येच बघतो, पण आज इकडे पण आहे एक छोटासा. मी तुम्हाला एक ओळ सांगेल, ती ओळ तुम्हाला बोलायची आहे, पण कसं असं निवांत नाही, एकदम स्पीडमध्ये बोलायचं आहे. आणि ती जी ओळ मी तुम्हाला सांगेल ती तुम्हाला एकदा नाही बोलायची, तुम्हाला दहा वेळा बोलायची आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे, थोडंसं पुढे या इथे, नीट ऐका मी काय बोलतोय. ठीक आहे, सगळ्यांचं लक्ष असू द्या. ओके, तुम्हाला बोलायचंय श्रुतीची पुत्री कृती.
हाय. आता मी त्यांना सांगितलं हे बोलायला, ते हसतायत. सोपं आहे, सोपं आहे. जर का तुम्ही हा टास्क पूर्ण केला तर तुम्हाला भेटणार प्राईज, आणि जर का तुम्ही नाही कंप्लीट केला तर तुम्हाला मी जे सांगेल ते तुम्हाला इथे करावं लागेल. एकदम सोपं आहे बघा. श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची श्रुतीची पुत्री म्हणतोय, ते म्हणतोय श्रुतीची कुत्री. या मॅडम, या इथे.
Hello hello check check.
श्रुतीची बोला, मी पहिला बोलतो, माझ्या मागे मागे बोला.
Hello hello check.
एक मिनिट थांबा.
Hello hello check.